श्रीरामाचं पाळणा सादर करत आहे. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका बायानो करू ग दंगा, दशरथ राजाला जाऊनी सांगा, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायांनो तुम्ही चरणासी लागा, दान चुड्याचं श्रीरामाला मागा, जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी वेदली उमा, बाळाच्या रूपाचा लागेना सीमा, ऐसे बोलले महादेव भीमा, जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी बोलले तारे, ब्रह्म विष्णू लागला छंद, पाच हत्यार रामाच्या संग, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी बोलली सखी, सीतारामाची रावणाने नेली, मारुती रायानं लंका जाळली, जुबाळा जुरे जू. मारुती रायाने लंका जाळली, जुबाळा जुरे जू. धन्यवाद.